नमस्कार, मी Bhushan Sajgure. आज तुम्हाला अक्षय तृतीया नेमकं काय आहे, हा सण का साजरा केला जातो, याच्या पाठीमागे नेमकं पौराणिक कारण काय आहे, यामध्ये आपल्या शारीरिक आणि आपल्या जीवनामध्ये या साऱ्या उत्सवांचा किंवा या सगळ्या सणांचा नेमका काय परिणाम हा होत असतो हे मी सांगणार आहे. आज या ठिकाणी अक्षय तृतीया हा जो सण आपल्याला या ठिकाणी आलेला आहे, अक्षय, क्षय म्हणजे ज्या गोष्टीचा किंवा ज्या तिथचा क्षय होत नाही त्याला म्हणावं अक्षय. आणि या अक्षय तृतीयेला विशेष असं महत्त्व या शास्त्रामध्ये दिलं गेलेलं आहे. या अक्षय तृतीयेचं विशेषता अशी आहे की हे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानलं जातं. तर या दिवशी केलेली कार्य, केलेली जे काही कामं आहे ही अक्षय होत असतात, त्याच्यामध्ये बढोतरी होत असते, त्याच्यामध्ये वाढ होत असते. अशी एक धारणा आपल्या साऱ्या समाजाची किंवा मग आपल्या या शास्त्राची सांगितली गेलेली आहे. तर या अक्षय तृतीयेला त्रेतायुगाची सुरुवात झाली आहे असं आपल्याला शास्त्रात सांगितलं जातं. आपण अनेक जे काही पुराण ग्रंथ या ग्रंथाचं वाचन करतो त्या ग्रंथांमध्ये आपल्याला अक्षय तृतीयेचं महत्त्व हे सांगितलं जातं. या अक्षय तृतीयेला नरनारायण हयग्रीव जो आहे याच्याशी युद्ध, त्याच्यानंतर पौराणामध्ये सांगितल्याप्रमाणे परशुरामाचा जन्म या ठिकाणी सांगितला आहे. म्हणून या ठिकाणी परशुराम जयंती देखील या अक्षय तृतीयेच्या दिवशी साजरी केली जाते. त्याच्यानंतर व्यासपूजन जे सांगितलं गेलं आहे या अक्षय तृतीयेला, व्यासांचं महत्त्व या अक्षय तृतीयेला काय नेमकं, तर सांगितलं जातं की व्यासांनी ज्यावेळेस महाभारत लिहायला सुरुवात केली तर तो जो दिवस सांगितला गेला तो देखील अक्षय तृतीयेचा होता. तर या दिवशी व्यासांनी महाभारत लिखाणासाठी त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आपण जर गोपालकृष्णाचे चरित्र उलगडून बघितले तर त्यामध्ये जे सुदाम्याचे पोहे, म्हणजे सुदामा ज्यावेळेस गोपालकृष्णांकडे आलेला होता आणि या गोपालकृष्णाला या सुदाम्याने आपले पोहे त्या ठिकाणी खाऊ घातलेले होते, तर हा जो दिवस होता तो देखील अक्षय तृतीयेचा दिवस मानला गेलेला आहे. त्यानंतर या अक्षय तृतीयेला अन्नपूर्णेचा देखील जन्म सांगितला गेला आहे किंवा अन्नपूर्णेचं प्राकटीकरण सांगितलं गेलेलं आहे. कारण प्राकटीकरण हाच शब्द योग्य धरला जाईल, कारण जी आदिशक्ती आहे, आदिमाया आहे, तर ही अनादी आहे, तिला कोणत्याही प्रकारचा अंत किंवा तिला एक जन्म ही प्रक्रिया नाही, तिचं प्राकट्यीकरण हे संभव होऊ शकतं. तर या ठिकाणी ही जी अन्नपूर्णा आहे त्यामुळे या ठिकाणी अक्षय तृतीयेला अन्नपूर्णेची देखील पूजा केली जाते. त्यावेळेस एक मंत्र देखील म्हटला जातो की अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षांदेही च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा. असा जो काही मंत्र आहे हा देखील अन्नपूर्णेचा मंत्र आहे. हा अन्नपूर्णेच्या मंत्राने या अन्नाची म्हणजेच स्वयंपाकाची त्या ठिकाणी पूजा केली जाते. त्याच्यानंतर बद्रीनाथ जे आहे त्या बद्रीनाथाचे दरवाजे देखील या अक्षय तृतीयेला हे उघडत असतात. त्या अक्षय तृतीयेला त्याचं पूजन हे सुरुवात करायची असते. असं विशेष महत्त्व या अक्षय तृतीयेला सांगितलं गेलेलं आहे. आता या नेमकं अक्षय तृतीयेला कोणाकोणाचं आणि कशा कशा पद्धतीचं पूजन हे केलं जातं, तो विधी नेमका काय आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर या अक्षय तृतीयेला पितृपूजन हे सर्वात महत्त्वाचं सांगितलं गेलेलं आहे. कारण आपले गेलेले जे काही वाडावडील आहेत, जे पितर लोक आहेत, त्यांच्यासाठी केलेलं कार्य हे अक्षय तृतीयेला अत्यंत महत्त्वाचं सांगितलं गेलेलं आहे. त्यासाठी त्याचा विधी असा आहे की सकाळी गंगा स्नान करावं. जर गंगा स्नान किंवा आपल्या गावामध्ये जर नदी वगैरे नसेल तर त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये गंगेचं पाणी घालून आपण स्नान केलं तरीही हरकत नाही आहे. तर त्या ठिकाणी स्नान करावं. जप, होम, तप असे अनेक प्रकारचे कर्म त्या ठिकाणी सांगितले गेले. तर स्नानानंतर आपल्याला त्या ठिकाणी तर्पण करण्यासाठी सांगितलं गेलेलं आहे. तर तर्पण हे जे काही केलं जातं तर हे तर्पण आपल्या पूर्वजांच्या नावाने आपल्या पूर्वजांसाठी केलं गेलेलं कर्म आहे, याला तर्पण असं म्हणतात. तर पितृंसाठी केलं जातं ते तर्पण आणि मनुष्यासाठी केलं जातं ते अर्पण आणि देवांसाठी केलं जातं ते समर्पण. या तिघही गोष्टी या अक्षय तृतीयेला अत्यंत महत्त्वाच्या सांगितल्या गेल्या. दानाचं महत्त्व सांगितलं गेले. या पितृंच्या नावाने ज्यावेळेस तर्पण आपण करतो, या तर्पणानंतर ब्राह्मणाला दक्षिणा देणे, त्यानंतर त्याला शिदा दान देणे, कोरडा शिदा जो असतो तो आपल्याला त्या ठिकाणी दान द्यायला सांगितलं आहे. सप्तधान्याचं दानाचं महत्त्व या ठिकाणी सांगितलं आहे. आपल्या कुटुंबावर, आपल्या परिवारावर या नवग्रहाची अनुकूलता व्हावी आणि आपल्या घरामध्ये एक उत्कर्ष व्हावा, आपल्या घरामध्ये एक वंशाची वृद्धी व्हावी, यासाठी देखील या अक्षय तृतीयेला दानाचं महत्त्व या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे काही आता बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी करतात, काही ठिकाणी करत नाहीत, तर आघारी टाकणे हा देखील एक विशेष प्रकार या अक्षय तृतीयेला सांगितला गेलेला आहे. आपल्या पूर्वजांच्या नावाने अग्नीमध्ये 5 आहुत्या देणे, त्याच्यामध्ये आपण जे काही भोग देवाला देत असतो, प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अशा या 5 आहुत्या या अग्नीमध्ये दिल्या गेल्या पाहिजे. आणि एक विशेष कार्य आपल्याला या अक्षय तृतीयेला सांगितलं गेलं आहे, जो वैश्वदेव आहे. वैश्वदेव हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पूर्वी हे होत असायचं, अग्नीमध्ये आहुती टाकणे. त्याच्यासाठी एक विशेष म्हणजे असं की पिपीलिका कीटपतंगाद्या बभुक्षिता कर्मणयोगबद्धाः, म्हणजे शास्त्रामध्ये जी गोष्ट सांगितली गेली की अगदी किड्या मुंग्यांपासून तर कावळ्यांपर्यंत, गोग्रासापर्यंत अगदी जे काही आपल्यामध्ये राहणारे, आपल्यामध्ये वावरणारे किंवा आपल्या संपर्कात असणारे जीवजंतू आहे यांच्यासाठी सुद्धा कोणता ना कोणता अन्नाचा भाग हा बाहेर काढणं आणि त्याच्यामुळे आपल्या कुटुंबावर जे काही दुष्कृत्य किंवा जे अनेक प्रकारचे विघ्न आहे या विघ्नांपासून आपला बचाव करून घेणं हे देखील आपल्याला अक्षय तृतीयेला महत्त्वाचं सांगितलं गेलं आहे. आता पुढचं जे काही आहे ते म्हणजे खरेदी करणे. अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टीची नेमकी खरेदी ही केली पाहिजे किंवा आपण कोणती वस्तू घेतली पाहिजे, तर सगळ्यात पवित्र धातू स्वरूप जर सांगितलं गेलं असेल तर ते आहे सुवर्ण. आपण जर या अक्षय तृतीयेला सुवर्णाची खरेदी केली तर त्याच्यामध्ये आपल्या या वर्षभरामध्ये त्या सुवर्णामध्ये बढोतरी ही होत असते, त्याच्यामध्ये वाढ ही होत असते. त्याच्यामध्ये शुभ धातू सुवर्ण, चांदी हे सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये जर धान्य असेल तर गव्हाचं सप्तधान्य हे आपल्या घरामध्ये भरून ठेवावं. त्या धान्याची पूजा देखील आपल्याला सांगितलेली आहे. त्याच्यानंतर वस्तू खरेदी जर आपल्याला काही करायची असेल तर देवांच्या ज्या काही वस्तू आहेत देवघरामध्ये आपल्याला नवीन जर देवघर खरेदी करायचं असेल तर या दिवशी करणं अत्यंत शुभकारी सांगितलं गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला नवीन वास्तू खरेदी जर करायची असेल ती देखील आपल्याला या ठिकाणी शुभकारी सांगितले गेले. घरामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये नवीन घंटी असेल किंवा शंख असेल तर या दिवशी जर आपण खरेदी केला तर तो अत्यंत शुभ आणि पवित्र असा सांगितला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला या अक्षय तृतीयेला विशेष प्रकारचं जे दान सांगितलंय, जे खरेदी करून आपल्याला ब्राह्मणाला दान द्यायला पाहिजे, तर ते म्हणजे आहे मातीचा घडा. आपण जर आपल्या कुटुंबावर, आपल्या परिवारावर पितृंचा आशीर्वाद आणि अनेक देवांची अनुकूलता आपल्याला जर पाहायची असेल किंवा बघायची असेल, आपल्याला प्राप्त करून घ्यायची असेल तर त्यासाठी विशेष कार्य आपल्याला करायला पाहिजे, जे बऱ्याच ठिकाणी करतात देखील. ते म्हणजे 2 मातीचे घडे घ्यावेत, त्याला पाण्याने स्वच्छ धुवावं, त्यानंतर त्यामध्ये जलम पूरयेत म्हणजेच जल म्हणजे पाणी त्या ठिकाणी भरावं आणि असे पाण्याचे भरलेले घडे हे आपण ब्राह्मणाला दान द्यावे. त्याच्यानंतर काही अन्न दान द्यावं किंवा ब्राह्मण भोजनासाठी बोलवावं किंवा आपल्या घरामध्ये कोणी पाहुणे रावळे येत असेल त्यांना देखील आपण जेवणासाठी बोलवायला काही हरकत नाही. वस्त्र वगैरे दान करावं. हे कुंभाचं जे काही दान सांगितले हे अत्यंत विशेष असं सांगितलं गेलं आहे. दक्षिण भारतामध्ये देखील या कुंभाचं दानाचं महत्त्व अत्यंतिक सांगितलं गेलेलं आहे. त्यानंतर जर आपण मिठाई वगैरे दान केली ती देखील आपल्याला अत्यंत शुभकारी आणि पुण्यकारी सांगितले गेलेले आहे. फळं दान करावे, त्यामध्ये जे विशेष फळं सांगितलं आहे तो देखील फळांचा जो राजा सांगितला आहे तो म्हणजे आंबा, हा त्या ठिकाणी आपण दान करायला हवा. आणि असे अनेक प्रकारचे दान आपल्याला या अक्षय तृतीयेला सांगितलेले आहे. आपल्या घरामध्ये जर अनेक कार्य अडलेले असतील किंवा आपल्या घरामध्ये शुभ कार्य बऱ्याच दिवसापासून झालेलं नसेल आणि आपण त्या कार्याची वाट बघतो आहे, त्यासाठी देखील ब्राह्मणाला घरामध्ये बोलवून त्या ब्राह्मण सवाष्णीचं पूजन करून किंवा त्या ब्राह्मणाचं पूजन करून त्याला पाण्याचा भरलेला घडा, कारण त्या घड्याचं महत्त्व असं सांगितलं गेलं आहे शास्त्रानुसार की आपल्या या धर्मामध्ये आणि आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं की कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रितः मूले तस्य तितो ब्रह्मा मध्ये मातृगणाश्रिता. म्हणजे या पाण्याच्या कुंभामध्ये म्हणजे जो घडा आहे मातीचा त्याच्यामध्ये नुसतं पाणी असणं म्हणजे हे इतकी पवित्र गोष्ट सांगितली की त्याच्यामध्ये अनेक देवतेंचा वास देखील सांगितला आहे. तो कलश जो आहे, जो कुंभ आहे, कलशस्य मुखे विष्णू, त्या कलशाच्या मुखामध्ये विष्णू आहे, कंठामध्ये रुद्र आहे, मूले तस्य तितो ब्रह्मा, त्या मुलामध्ये जे खालचं पृष्ठभाग आहे त्यामध्ये ब्रह्माचं वास्तव्य सांगितलं आहे. आणि अनेक प्रकारच्या ज्या मातृका आहे, सप्तमातृका आहे, जलमातृका आहे, घृतमातृका आहे, द्वारमातृका, अशा अनेक प्रकारच्या मातृका या कलशामध्ये वास्तव्याला या राहत असतात. आणि असा पवित्र झालेला घडा, तो जो कुंभ आहे तो कुंभ जर आपण ब्राह्मणाला दान दिला तर त्याच्यामध्ये आपल्या अनेक 7 पिढ्या नव्हे तर त्याच्यामध्ये अनेक गेलेल्या पिढ्यांना मोक्ष प्राप्ती ही सांगितली गेलेली आहे. त्याच्यामध्ये दक्षिणेचं दान त्या ठिकाणी सांगितलं आहे, धातूचं दान सांगितलं आहे, सप्तधान्याचं दान सांगितलं आहे. अशा अनेक प्रकारचे दानातनं आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. आता बऱ्याच जणां मनामध्ये शंका येईल की दानाने या सगळ्या गोष्टी खरंच प्राप्त होतात का? तर ज्या आपण म्हणतो की दानाने आपलं द्रव्य हे शुद्ध होत असतं. म्हणजे जर आपण जो काही धन कमवतो आहे ते दानाने शुद्ध होत असतं. आणि आपल्याला गोपालकृष्णाने भागवतात देखील सांगितलं आहे की दान केल्याने वाढत असतं, कमी होत नाही. आणि बऱ्याच जणांच्या मनात शंका देखील असते की जो आपण समोरच्याला दान देतोय तर आपण किती वर्चस्ववान असू किंवा आपण किती मोठे असू, तर शास्त्रात देखील याच्यावर सांगितलं गेलं आहे की दान देणारा मोठा नाही आहे तर दान घेणारा मोठा आहे. तर जो दान घेतोय तो दान घेत असताना तुमच्यावरचे अनिष्ट, तुमच्यावरचे संकट आणि तुमचा जो काही क्षयाचा म्हणजे पापाचा जो भाग आहे हा देखील तो त्याच्या जवळ घेत असतो. आणि दान घेण्याचा अधिकार देखील अशाच व्यक्तीला आहे जो स्नानम संध्या जप होम, जो स्नान करतो, जो विप्र संध्या करतो, गायत्री जप करतो, अनुष्ठान करतो, जे यजमान आहे किंवा जे समोरचे आपले जे लोक आहे तर त्यांच्या पुरोहित म्हणजे त्यांच्या पुढे येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहे त्याच्यासाठी हित मनामध्ये हा नेहमी साठवत असतो किंवा त्यांना हित व्हावं असा आशीर्वाद त्यांना देत असतो. अशाच व्यक्तीला त्या ठिकाणी हा दान घेण्याचा अधिकार हा प्राप्त झालेला आहे. आणि दान अशाच व्यक्तीने घ्यावं किंवा अशाच व्यक्तीला करावं जो मनाने पवित्र आहे, समोरच्याविषयी वाईट भावना ज्याच्या मनामध्ये नाही, तर अशा व्यक्तीला देखील दान करणं हे तितकंच महत्त्वाचं असेल. जर आपल्या घरामध्ये धनाची वृद्धी होत नसेल किंवा धन साठत नसेल, अनेक प्रकारचे लक्ष्मी प्राप्तीसाठी अडचण येत असतील, तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबाला अन्नदान करणे, त्याला भोजन देणे हे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये तितकंच महत्त्वाचं सांगितलं गेलेलं आहे. तर या साऱ्या गोष्टी या अक्षय तृतीयेला नक्की कराव्यात. याच्यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारचं पुण्य, अनेक प्रकारचा फायदा देखील प्राप्त होऊ शकेल. कारण मनुष्य हा जो आहे की कोणतीही गोष्ट फायद्याशिवाय करत नाही आणि जर आपल्याला फायदा होत असेल तर त्यामध्ये तो पुण्याचा का असेना, पुण्यप्राप्तीचा का असेना, तर यामध्ये हे नक्की कार्य करावे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण हे जे काही व्हिडिओ मी तुमच्यासाठी या चॅनलवर टाकत असतो यामध्ये तुमचं काहीतरी भलं व्हावं किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी मदत मिळावी, काहीतरी फायदा तुमचा त्याच्यामध्ये व्हावा या उद्देशाने एक निव्वळ शुद्ध उद्देश मनामध्ये ठेवून हे व्हिडिओ या ठिकाणी मी टाकत असतो. त्यामुळे अशा तुमच्यासारख्या अनेक लोकांना याचा फायदा व्हावा यासाठी नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.